शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम मी Patil Biotech कंपनीचा प्रतिनिधी विशाल तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एकंदरीत आज आपण आलेलो आहे कापूस या पिकामध्ये आणि भरपूर सारे शेतकऱ्यांचा जो कापूस पीक आहे तर तो 25 ते 30 दिवसाचा होऊन गेला आहे, महिन्याच्या आसपास झालेला आहे लागवड करून. तर अशा टायमाला नेमकं कापूस पिकाला पहिली फवारणी करण्याचा वेळ आलेली आहे आणि एकंदरीत या व्हिडिओमध्ये मी अतिशय सविस्तर माहिती कापूस पिकाच्या पहिल्या फवारणीसंदर्भात देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ही जी फवारणी आहे तर ही का करायची आहे सगळ्यात अगोदर जाणून घ्या. मित्रांनो, आपल्या कापूस पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये जे काही शेंड्याचे कवळे पानं असतात तर त्या शेंड्याच्या कवळ्या पानामध्ये काही शेतकऱ्यांच्या कापूस पिकामध्ये प्रचंड प्रमाणात मावा या रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला तिथं प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं आणि एकंदरीत माव्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव शेंड्यामध्ये जर झाला असेल तर आपल्या कापूस पिकाची म्हणावं तशी सुरुवातीच्या काळात तिथं वाढ होत नाही, तर ती वाढ थांबलेली असते. म्हणूनच आपल्याला एकतर मावा नियंत्रण करण्यासाठी ही जबरदस्त फवारणी घ्यायची असते. त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कापूस पिकातील जे काही फुटव्यांची संख्या आणि सुरुवातीची जी जोमदार वाढ असते तर ती होणं तिथं गरजेचं असतं. तर ती जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला ही फवारणी तिथं घेणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, नेमकं कोणतं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे जेणे आपल्या कापूस पिकातील मावा 100% नियंत्रित होईल ते सुद्धा सांगतो आणि फुटवा आणि जोमदार वाढ होण्यासाठी आपण असं काय टॉनिक वगैरे वापरणं गरजेचं आहे, नेमकं कोणतं टॉनिक वापरू शकतो ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, आपल्याला मावा या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळामध्ये हिरव्या कलरचा तुडतुडा या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रित करण्यासाठी आपल्याला हे कीटकनाशक वापरायचं आहे. तर ते कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो, एकतर मी तुम्हाला 2-3 प्रकारचे ऑप्शन देणार आहे, तुम्ही त्या कीटकनाशकाची आपल्या कापूस पिकावरती तिथं अवश्य फवारणी करू शकता. एकतर तुम्ही जे UPL कंपनीचं उलाला या कीटकनाशकाची फवारणी करू शकता. प्रति 15 लिटर पंपसाठी या औषधाचं प्रमाण आहे 8 ग्रॅम. किंवा शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं सुपर कॉम्पिडर या कीटकनाशकाची फवारणी करू शकता. प्रति 15 लिटरच्या पंपसाठी या औषधाचं प्रमाण आहे आपल्याला 8 मिली तिथं पाहायला मिळतंय. एका कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे सुरुवातीपासून पहिल्या फवारणीपासून शेवटच्या फवारणीपर्यंत आपल्याला नीम 10,000 ppm या नावाचं औषध आहे, ज्याचं प्रमाण 20 ते 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला कंपल्सरी प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला कापूस पिकावरली वापरणं खूप गरजेचं आहे.
तर ते का शेतकरी मित्रांनो, हे जे नीम 10,000 ppm आहे तर याच्यामध्ये ॲझाडिरेक्टिन हा एक ऑर्गॅनिक घटक आहे. ॲझाडिरेक्टिन हा जी काही आपल्या लिंबाचं झाड राहतं, ज्याचे काही लिंबोळे राहतात, तर त्या लिंबोळ्यापासून जो ॲझाडिरेक्टिन या नावाचा घटक आपण तिथं काढलेला पाहायला मिळतो. आणि ह्या औषधाची कोणत्याही पिकावरती आपण जेव्हा फवारणी करतो तर आपल्या पिकाची पानं कडवट झालेले तिथं पाहायला मिळतात. ती कडवट झाल्यामुळं एकंदरीत ज्या काही आपल्या पिकावरती वेगवेगळ्या रस शोषण करणाऱ्या किडी येणार आहेत तर त्या येतात, परंतु त्या अंडी घालू शकत नाही किंवा शेतकरी मित्रांनो त्या पानावरती त्या खाऊ शकत नाही त्या पानाला. तर अशा पद्धतीने अतिशय कडवट हे पान तिथं बनलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि एकंदरीत ॲटोमॅटिकच आपल्या फवारण्याचा खर्च भविष्यामधला तिथं कमी करण्यासाठी आपल्याला नीम 10,000 ppm या औषधाचा जे सुरुवातीला मी कीटकनाशक सांगितले त्याच्यासोबत कॉम्बिनेशन करून फवारणी करणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न येतो नेमकं आपल्या कापूस पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी, फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी नेमकं कोणतं टॉनिक वापरणं तिथं गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, अतिशय जबरदस्त नामांकित टॉनिक आहे Patil Biotech कंपनीचं ऑक्सिजन. या टॉनिकचा आपण या फवारणीमध्ये प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 50 मिली फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक कीटकनाशक सांगितलं आहे, त्याच्यासोबत नीम 10,000 ppm सांगितलं आहे, त्याच्यासोबत ऑक्सिजन हे टॉनिक सांगितलं आहे आणि याच्यासोबतच जर तुम्हाला वापरायचं असेल, आता सुरुवातीच्या काळात बऱ्यापैकी बुरशीनाशकाची वगैरे गरज पडत नाही, परंतु जर तुम्हाला वापरायचं असेल बुरशीनाशक तर एकतर तुम्ही M45 किंवा अँथ्रॅकॉल किंवा साप पावडर या तीन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता. कोणत्याही बुरशीनाशकाचा जर वापर केला तर त्याचं प्रमाण 40 ग्रॅम एका 15 लिटरच्या पंपसाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, त्याच्यासोबत नीम 10,000 ppm आणि त्याच्यासोबतच आपल्याला सिलिकॉन बेस टिकर तिथं फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. तर ते सिलिकॉन बेस टिकर कोणतं वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला सिलिकॉन बेस टिकर जे ब्लेज सुपर नावाने येतं आहे तर त्याचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त 5 मिली फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चार्टमध्ये पाहू शकता एकंदरीत कोणतंही जी फवारणीचं पूर्ण शेड्यूल आहे पहिल्या, तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे का? ही फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती घेऊन पहा, तुम्हाला त्याचा कशा प्रकारे रिझल्ट येतोय खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तरच चॅनलला सबस्क्राईब करून इतर तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.